पिकावर जर कीड येणार असेल, तुमच्या शेती पिकावर एखादा रोग येणार असेल, तुम्हाला त्याची आधीच कल्पना येणार आहे. मार्केटमध्ये कुठल्या मार्केटमध्ये तुमच्या धान्याला भाव आहे, कुठल्या मार्केटमध्ये कमी आहे, कुठल्या मार्केटमध्ये जास्त आहे, पेरणीपासून उगवणीपर्यंत, उगवणीपासून मार्केटपर्यंत तुमच्या मोबाईलवर तुमच्या शेताच्या मालाचं संपूर्ण चित्र तुमच्याकडे असणार आहे. आणि तुमच्या शेतीची प्रॉडक्टिव्हिटी वाढवण्याकरता, तुमच्या मालाचे भाव वाढवण्याकरता, तुम्हाला पीक पाणी घेण्याकरता संपूर्ण मार्गदर्शन तुमच्या मोबाईलवर ए I technology देणार आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी काल शेतकऱ्याकरता ए आय टेक्नॉलॉजीची अनाउन्समेंट केला आहे. आणि आता तर मी नागपूरमध्ये, राणासाहेब तुम्ही या ठिकाणी करा, आता सातनवरी नावाचं गाव आम्ही आता स्मार्ट विलेज तयार केला आहे. स्मार्ट विलेज मध्ये त्या गावामध्ये शेतकऱ्याला फवारणीला ड्रोन दिला आहे. शेतकऱ्याची फवारणी ड्रोननी व्हावी, शेतकऱ्यांचं पीक पिका पीक पीक हे या ठिकाणी ए आय टेक्नॉलॉजीनी त्या ठिकाणी तपासावं. मी तुम्हाला फार जबाबदारी सांगतोय, ही क्रांती आहे, ही हरित क्रांती आहे. काल माननीय पंतप्रधान मोदीजींनी जे शेतकऱ्याकरता घोषणा केल्या, शेतकऱ्याकरता काल योजना तयार केल्या, यातनं संपूर्ण उमरगा आणि लोहारा तालुक्याचं चित्र पलटणार आहे. बंधू भगिनींनो, आज मला राज्याचे महसूल मंत्री म्हणून जबाबदारी आहे. मी मागच्या वेळी बसवराजजी आपल्या बैठकीला आलो होतो, कारखान्याच्या बैठकीला आलो होतो. आपले सर्व डायरेक्टर, आपले सर्व कारखान्याचे सदस्य होते. तेव्हा तुम्ही मला एक मॉडेल सांगितलं. या ठिकाणी आमचे मित्र शरणजींनी, शरण पाटीलजी, आपण या ठिकाणी चौतीस लाख रुपये खर्च करून लोकवर्गणीपेक्षा हिस्सा टाकून सीएसआर मध्ये अमाऊंट जमा करून काही पैसे शरण शरणजींनी टाकून या ठिकाणी पांधन रस्त्याची योजना तयार केली. आता बंधू भगिनींनो, महाराष्ट्रामध्ये या योजनेला महाराष्ट्राने स्वीकारलं. शरण पाटलांनी सुरू केलेली योजना, बसवराजजी आपण सांगितलं, राणा पाटीलांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या शेतामध्ये पक्का रस्ता असला पाहिजे. आता या राज्यामध्ये मुख्यमंत्री बळीराजा पांधन रस्ते योजना मंजूर झाली आहे. मुख्यमंत्री बळीराजा पांधन रस्ते योजनेमध्ये आता तुमच्या मोजणीला पैसा लागणार नाही, मोजणी सरकारकडनं मोफत होईल, पोलीस बंदोबस्त मोफत मिळेल. तुमच्या रस्त्याच्या मोजणी करता जेवढं अतिक्रमण आहे तेवढं सरकार काढेल. सरकार अतिक्रमण काढून दोन्ही बाजूला झाडं लावेल आणि झाडं लावून आता शरणजी तुम्हाला पैसे खर्च करायची गरज नाही. पंधरा लाख रुपये किलोमीटर पैसे सरकार प्रत्येक किलोमीटरला देईल, प्रत्येक किलोमीटरला देईल. मी जिल्हा परिषद निवडणूक झाल्यानंतर राणा पाटील साहेब, बसवराजजी आपण बसा आणि या जिल्ह्याकरता, तालुक्याकरता मुख्यमंत्री बळीराजा पांधन रस्ते योजनेमध्ये सर्व शेतकऱ्याचे रस्ते मजबूत करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे.